गुणरत्न सदावर्तेवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. गुणरत्न सदावर्तेवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
एक मराठा एक मराठा शिवाजी महाराज की
लाख मराठा, लाख मराठा. जय.
ॲडव्होकेट गुणवंत सदावर्ते यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची सकल मराठा समाजाची मागणी. चंदनझिरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या विरोधात लेखी तक्रार निवेदन सादर करण्यात आले. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले की काल दिनांक सोळा गुरुवार रोजी ॲडव्होकेट गुणवंत सदावर्ते हे जालना येथे आले असता त्यांनी मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्याविषयी जे वक्तव्य केले त्यांच्या निषेधार्थ संपूर्ण मराठा समाजाच्या वतीने जाहीर निषेध करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. विनाकारण खाजवून अवधान आणून समाजा समाजामध्ये विष पसरून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचे काम या महाभागाने केले आहे. कुठेतरी मराठा समाजाच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम यांनी केले आहे. तरी या महाभागावर गंभीर गुन्हा दाखल करण्यात यावा, नाहीतर सकल मराठा समाज उद्या रस्त्यावर उतरेल आणि याला सर्वस्वी जबाबदार सदरील व्यक्ती आणि प्रशासन राहील, असे दिलेल्या तक्रार निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनावर जगन्नाथ कारभारी चव्हाण, प्रल्हाद देठे, गजानन उंडे, अरुण वागराळ, संतोष महाजन, रामेश्वर गाडेकर, शिवाजी झोल, आकाश देठे, रवी काकडे, गणेश तुपे, ओमकार काळे, प्रथमेश आढाव, सचिन हंबिले, अनिल मदन, रमेश तुपे इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत. काय निवेदन दिलं?
काल गुणरत्न सदावर्ते जालन्याला आले असताना आमचे मराठा आरक्षणचे जनक माननीय जरांगेदादा यांच्याविषयी जे त्यांनी वक्तव्य केलं ते मराठा समाजाच्या कुठेतरी भावना दुखावण्यासाठी केलेलं आहे. आम्हाला भविष्यात आरक्षण मिळो न मिळो, आम्ही संघर्ष करू नाही करू, काय करायचं ते करू, तो काय आमचा मालक नाही. परंतु त्यांनी मनोजदादाबद्दल जे वक्तव्य केलं ते अत्यंत चुकीचं आहे आणि समाजा समाजामध्ये तेढ उत्पन्न करण्याची गोष्ट आहे ती, आणि म्हणून त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि त्यांच्यावर आज आम्ही गुन्हा दाखल करणार मराठा आरक्षण समाजातर्फे. म्हणून यासाठी आम्ही चंदनझिरा पोलीस स्टेशनला आलो होतो, साहेबांना निवेदन दिलं आणि आम्ही त्याच्यावर एफ आय आर दाखल करणार आहेत आज.
गुणरत्न सदावर्ते यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे. जगन्नाथ चव्हाण.